मला कमवायचे आहेत एका वर्षात 25 लाख. आजचा आपला दुसरा दिवस आहे आणि खूप मोठी ऑर्डर आली आहे. ही बघा, 3000ची एक साडी आहे. अतिशय प्रीमियम आणि सॉफ्ट सिल्क आहे. तुम्ही बघू शकता, अजिबात फुगणारी नाही आहे, किती चोपून बसली आहे आणि खूप प्रीमियम प्रीमियम कलर्स आहेत. मॅमने साड्या ऑर्डर केल्या होत्या, बल्क ऑर्डर होती. चला तर मग पॅक करूया. त्याआधी मी तुम्हाला साड्या ओपन करून दाखवते. तर आपलं टार्गेट आहे 25 लाख, तुम्हाला माहीत आहे. कंप्लीट होईल की नाही एका वर्षात मला नक्की सांगा. कसाही सपोर्ट करा, साड्या खरेदी करून सपोर्ट करा किंवा हे रील शेअर करून करा, बट नक्की सपोर्ट करा. हा आहे डे 2 आणि आपल्याला आलेली ही मोठी ऑर्डर आहे. तुम्ही साडी बघू शकताय, अतिशय प्रीमियम अशी साडी आहे. पल्लू इतका सुंदर आहे. तुम्हाला याच्यावर matching baby dresses, men's jacket आणि फुल फॅमिली कॉम्बो मिळणार आहे. तर मॅमनी हे सगळे कलर सिलेक्ट केले होते. तुम्हाला आवडलेत का नक्की बघा. इतर कलर्सही अवेलेबल आहेत. हे एका दुसऱ्या मॅमची ऑर्डर आहे, ते ते ओपन करून दाखवते मी तुम्हाला. हा रेड कलर आहे आणि ऑरेंज पण. तर ज्यांनाही ऑर्डर करायच्या आहेत, खाली दिलेल्या व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि नक्की ऑर्डर करा. This is day 2 आणि आजची अर्निंग आहे 15,000 रुपये. Thank you so much. Keep supporting Maharani Paithani. नक्की आपण टार्गेट पूर्ण करूया 25 लाखाचं.